संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हाच प्रमुख सूत्रधार आहे यावर तपास यंत्रणांनी शिक्कामोर्तब केलं आणि त्याचा परिणाम हा साहजिकच मंत्री असलेल्या धनंजय मुंडेपर्यंत आला. ही झळ धनंजय मुंडेंना लागलीच, त्यांनी प्रयत्न केला, कारण आरोप हा विरोधकांपेक्षा सत्ताधारी पक्षातनं होणारा आवाज मोठा होता. विरोधी पक्षातील नेत्यांचे आवाज थोडे लहान होते, कारण विधिमंडळामध्ये बी हा प्रश्न मांडत असताना सत्ताधारी विरुद्ध सत्ताधारी असा हा सामना पाहायला मिळालेला होता. आणि यामध्ये साहजिकच धनंजय मुंडेंनी शेवटपर्यंत निकराची लढाई लढली. त्यांना ते लढत होते ती राजकीय लढाई होती, कारण न्यायालयीन लढाई, न्यायाची लढाई न्यायालयात चालते, पण राजकीय लढाई ही सत्तेच्या पटलावर आणि पक्षाच्या मैदानात होत असते. म्हणून त्यांनी अजित पवार, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासमोर जेवढा युक्तिवाद करता येईल तेवढा केलाच, पण तिथे सुरेश धस यांची बाजू उजवी ठरली, कारण राजीनामा त्यांना देणं भागच पडलं, त्यांना द्यावा लागला आणि तो त्यांनी दिलाही. कुणी घेतला म्हणते, कुणी दिला म्हणते, काय जे असेल, पण तो राजीनामा झाला हे मात्र वास्तव. आणि यानंतर मग आत्तापर्यंत अतिशय शांत असलेल्या, अतिशय कुणी पत्रकारांनी विचारू द्या किंवा कुठेही गेल्या तरी पंकजा मुंडे या मात्र या बीड जिल्हा प्रकरणीच अतिशय शांत, गुन्हेगारी असो, वाळू असो, राख असो, या हत्या प्रकरण असो किंवा कोणतीही प्रकरण, यावर पंकजा मुंडे फारशा व्यक्त झाल्या नव्हत्या. त्यांनी मौन राहणंच पसंत केलं होतं. आणि मग धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर त्या त्यांच्या भेटीस गेल्या आणि तिथून पुढे बाहेर आल्यानंतर मला बीडचे प्रश्न विचारू नका म्हणणाऱ्या पंकजा मुंडे यांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं आपल्याला दिसून आलं. आणि त्या म्हणाल्या की जे सुरेश धस गुलाल पडल्यानंतर माझ्यावर मी त्यांचं काम केलं नाही असा आरोप करतात, ते 75,000 मतांनी निवडून येतात आणि मी जर काम केलं नसतं तर ते 75,000 मताने निवडून येतात, हे हास्यास्पद नाही का?
त्या काम केलं, मी काम केलं सांगत असताना त्या म्हणतात की सुरेश धस यांना गुलाल पडल्यानंतर हे ते बोलतायत किंवा ते बोलले आणि माझा आणि माझ्या पक्षाचा, हे सर्वात महत्त्वाचं विधान होतं त्यांचं, माझा आणि माझ्या पक्षाचा या बीडच्या प्रकरणाशी काही काडी मात्र संबंध नाही. मला आणि मला माझ्यावर जी व्यक्तिगत टीका केली जाते ती अनाठाई आहे. म्हणून मी चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धसांना समज द्यावी म्हणून मी त्यांच्याकडे विनंती करते आहे. आणि हीच भूमिका धनंजय मुंडेंनी घेतली होती, त्यांना त्यामध्ये यश आलं नव्हतं. आता तीच भूमिका पुढे घेऊन जाताना पंकजाताई दिसतायत आणि पंकजाताई पुढे जात असताना, ती ही भूमिका घेऊन जात असताना त्यांनी जी काही शब्द वापरले आहेत ते म्हणजे आता ही धनंजय मुंडेंची लढाई राहिलेली नाही, ती आता पंकजा मुंडे आणि सुरेश धस अशीच ती पुढची राजकीय लढाई होणार आहे हे त्यातनं सुतोवाच होत आहे, यातनं निष्कर्ष निघतोय. तो कसा? पंकजाताई म्हणाल्या की महायुती सरकारमध्ये मागच्या काळामध्ये धनंजय मुंडे मंत्री होते, वाल्मिक कराड त्यांचा कारभार करत होते, हे माहिती असताना आणि काय चुकीचं घडतंय हे कळत असताना सुद्धा सुरेश धस यांनी काही तक्रार का केली नाही, महायुती सरकारकडे काही का बोलले नाही? तर मी जेव्हा मंत्री झाले तेव्हापासूनच सुरेश धस हे बीड जिल्ह्याचे गुन्हेगारीचे जे काही प्रश्न बाहेर म्हणजे बीडचे गुन्हेगारीकरण होतंय, जे काही हे उफाळून यायला लागल्यावरती ते केवळ मी मंत्री झाल्यापासूनच पुढे हे निघायला लागलेलं आहे. याचा अर्थ आता ही धनंजय मुंडेंची लढाई नाहीये, ती माझी लढाई आहे. मी मंत्री झाल्यापासूनच या गोष्टी, कारण हा समाजाला संदेश होता की आता धनंजय मुंडे नाही तर ही मी सर्वस्वी माझ्या खांद्यावर घेतलेली लढाई आहे, ही राजकीय लढाई मला लढायची आहे आणि यामधनं अप्रत्यक्षरित्या समाज कसा पाठीमागे येईल या वाक्यामधनं ते दिसून येतं. कारण ती आता यावर म्हणजे त्या जे काही बोलल्या की माझा आणि माझ्या पक्षाचा या प्रकरणाशी संबंधच नाही, तेव्हा सुरेश धस यांनी सुद्धा पलटवार केला आहे. सुरेश धस म्हणतात की यातनं जे काही त्या म्हणाल्या होत्या की त्या स्वतःला राष्ट्रीय नेता म्हणतात, राष्ट्रीय सचिव पक्षाच्या भाजपाच्या सचिव म्हणतात आणि बीड जिल्ह्यामध्ये त्यांचा फक्त एकच उमेदवार आहे असं त्या ज्या बोलल्या, तुमच्याकडे क्लिप आहे ती काढून पहा असं सुरेश धस बोलले. आणि त्यांचा विचाराचा जो नेता होता तो शिट्टीचा प्रचार त्यांनी केला, त्यांचा विचाराचा नेता या ठिकाणी निवडून आलेला नाही आहे. आणि आता मी आतापर्यंत केली नाही, पण मी आता पक्षाकडे, जसं पंकजाताई म्हणाल्या की चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समज द्यावी, आता ते सुरेश धस आता म्हणतायत की मी पंकजा मुंडे या भाजपच्या राष्ट्रीय नेत्या असताना त्यांनी माझं काम कसं केलं नाही याची तक्रार आणि पुरावे मी पक्षश्रेष्ठीकडे देणार आहे. म्हणजे आता ही राजकीय संघर्षाची लढाई ही आता पक्ष आणि सत्तेच्या पातळीवर जी खेळली जाते ती आता यापुढे व्यक्तिगत पातळीवर सुद्धा होणार आहे. नक्कीच यापुढचा संघर्ष फार वेगळा असणार आहे. पण मग प्रश्न असा होतो की पंकजाताई मुंडे म्हणतायत की माझा आणि माझ्या पक्षाचा या प्रकरणाशी संबंध नाही, म्हणजे सुरेश धस हे भाजपामध्ये आहेत का? याचा सरळ अर्थ दुसरा निघतो, सुरेश धस हे भाजपचे नाही आहेत. आणि मग सुरेश धस म्हणतात की मी तर कमळाचा आहे ना, कमळ हे चिन्ह भाजपचं आहे आणि इथे मी भाजपचा आमदार आहे, लोकप्रतिनिधी आहे. मग बीड जिल्ह्यामध्ये जी भाजप आहे त्या दोन भाजप आहेत का? आणि खरोखर प्रत्येक शब्दामध्ये ह्याच्या या धसांच्या की देवेंद्र फडणवीसांचा शब्द नाव घेतल्याशिवाय त्यांचं कोणतंही बोलणं पूर्ण होत नाही, कोणतंच. तसं पंकजाताईंचं नाही आहे. पंकजाताईचं प्रत्येक बोलणं हे स्वयंभू किंवा घेतलं तर त्या, कारण राष्ट्रीय नेते असल्यामुळं कदाचित त्या फडणवीसांच्या वरची नावं त्यांच्या तोंडामध्ये जास्त येतील. पण हे मग आता ही जी लढाई होणार आहे ती फडणवीस आणि सुरेश धस हे यांचं जे सुरेश धसांना पाठबळ मिळतंय ते सत्तेचंच आणि देवेंद्र फडणवीसांचंच मिळतंय. हे कोण सांगतंय? आता काल परवा ज्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडणवीस आले त्यावेळेस ताई तिथं होत्या आणि त्यावेळेस सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीस यांची केमिस्ट्री काय ते त्यांना चांगलं ओळखतायत. त्या धनंजय मुंडेंना म्हणजे जे काही राजीनामा द्यावा लागला त्यामागे देवेंद्र फडणवीस आणि सुरेश धस आहेत. आता इथून पुढचा जो संघर्ष आहे तो पंकजाताईंनी भावासाठी बहीण मैदानात आली की काय का नाही, जर आली तर तिने पूर्णपणे सगळा संघर्ष, सगळी आक्रमकता म्हणजे जी दाखवली आहे आणि यातनं आता चंद्रशेखर बावनकुळे पंकजाताईंना कशा पद्धतीने मदत करतात का सुरेश धसांना देवेंद्र फडणवीस जास्त रसद पोहोचवतात, यापुढे बीड जिल्ह्यामध्ये जे काही राजकीय रणांगण आपल्याला दिसून येणार आहे त्यामध्ये आता नेमकी कोणाचं पारडं जड, ही भाजपा पंकजाताई आणि चंद्रशेखर बावनकुळे यांची भाजपा खरी आहे का देवेंद्र फडणवीस आणि सुरेश धस यांची भाजपा खरी आहे? भाजपामध्ये दोन भाजपा आहेत का? आणि जो काही पंकजा मुंडे यांनी जी आता आक्रमकता जी काही अंगी बांध ही केली आहे, अंगी धरली आहे, ती तशीच आक्रमकता आता यापुढेही अबाधित कायम पुढे राहील का? आणि त्या आता बीडच्या प्रश्नावर अतिशय गांभीर्यानं बोलायला लागतील काय? आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.